ज्या समस्या आमच्या राजकीय लोकांकडून दुर्लक्षित राहतात, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून शक्य झाले तर सोडवण्याचा प्रयत्न करतात, अन्यथा आमच्याकडून सोडवून घेतात. यासाठी या संघटनेचं कौतुक करावंसं वाटतं. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं पोलादपूर तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा सन्मान आपली माती आपली माणसं संघटनेकडून करण्यात आला. पोलादपूर तालुक्याचे नाव लक्ष्मण उतेकर यांच्यामुळे साता समुद्रापार गेले, असं मत चंद्रकांत कांबळे यांनी व्यक्त केलं. आपली माती आपली माणसं आयोजित 1000 विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि 2500 वृक्षांचं वाटप हा समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पर्यावरण रक्षणासाठी वृक्षरोपांचे वाटप तसंच तरुणांना सुरक्षिततेसाठी 100 हेल्मेट वाटप करण्यात आले. याशिवाय विविध सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा नरवीर पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला रायगड शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष हनुमान जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे, पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, महावितरण अधिकारी बाळू चोरमाळे, पोलीस निरीक्षक आनंद रावडे, माजी वैद्यकीय अधिकारी गुलाबराव सोनावणे, रायगड जिल्हा शारीरिक संघटनेचे कार्याध्यक्ष किसन सुरवसे, वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक कृष्णा कदम, गुहागर मुख्याधिकारी स्वप्नील चव्हाण, तालुका प्रमुख निलेश अहिरे, संपर्क प्रमुख किशोर जाधव, सरपंच आदिती मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला विशेष आकर्षण ठरले ते ऐतिहासिक आणि लोकप्रिय छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं मार्गदर्शन. त्यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की एक चांगला माणूस म्हणून समाजात वावरायचं असेल तर श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं जीवन अभ्यासलं पाहिजे. त्यांच्या चरित्रातून प्रेरणा घ्यावी. या उपक्रमासाठी तालुक्यातील विविध शाळांमधून विद्यार्थी, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.